नमस्कार श्रोते हो, ऐकाल तरी वाचाल या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आणि तुमच्या छान प्रतिसादाबद्दल मनापासून आभार. श्रोते हो, आमच्या या लेखिकेचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. अशा लेखिका म्हणजे डॉक्टर विजयाताई वाड. महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश मंडळाच्या त्या पहिल्या महिला अध्यक्षा आणि चतुरस्त्र लेखिका. कथा, कादंबरी, बालसाहित्य, नाटक, चित्रपट, लघुपट अशा विविध प्रकारचं लेखन आणि त्यांना मिळालेले पुरस्कार याची यादी न संपणारी आहे. त्यांचं एक छानसं पुस्तक आहे मनमोर आणि त्यातली एक कुटुंबवत्सल कथा किंमत. वासुदेव रोज डबा नेणाऱ्यातला होता. शरू त्याला इतके नवे नवे पदार्थ करून डब्यात द्यायची की त्याचे मित्र त्याच्या डब्यावर डोळा ठेवून असत. थालीपीठ असेल तर सोबत गोड लोणचं आणि छोट्याशा डबीत घरचं पांढरं शुभ्र लोणी. अख्खी रोटी नावाचा एक नाविन्यपूर्ण प्रकार शरू करीत असे तेव्हा सहकाऱ्यांसाठी वेगळा डबा सोबत देई. का तर वासूला सगळं व्यवस्थित मिळावं आणि इतरांनी अन्नपूर्णेस आशीर्वाद द्यावे. झालंच तर पोळी भाजी जेव्हा असेल तेव्हा कधी डाळ वडे, साबुदाणे वडे, नाहीतर रव्याची काजू बेदाणे घातलेली गोड खीर. मज्जा आहे वासू लेका तुझी, अशी बायको मिळाली म्हणून खरं तर तूच वडाला फेऱ्या मारायला पाहिजेस, मित्र रमेश म्हणे. आम्हीच करायचं आणि आम्हीच खायचं म्हणून नाही हो जमत आम्हाला एवढी व्हरायटी, शरूचा मनोमन हेवा करीत मानीबाई म्हणत. ते काही असो, वासूचा डबा वॉज आउटस्टँडिंग एव्हरीडे. बॉसला सुद्धा या स्पेशालिटीचा वास लागला होता. नाही तर उगाच केबिन बाहेर नि लंच टेबलपाशी वासूपाशीच येऊन प्रेमानं वासूची चौकशी करायचं कारणच काय? पण आज वासूला त्या डब्यातला एक घास सुद्धा जात नव्हता. एक सारखं डोळ्यातून घळघळ पाणी. अरे काय झालं वासू? रमेशने विचारलं. Anything serious? मानेबाईंनी प्रश्न केला. हे बघ, वासूने पोळीच्या घडीतली चिठ्ठी वाचली होती आणि मगच त्याची मनस्थिती फार बिघडली होती. रमेशनं ती चिठ्ठी उलगडली. वासू, कंटाळा आलाय मला डबेवालीच्या भूमिकेचा. आज हा शेवटचा डबा. ढेरी भरून खा, मी जातीये घर सोडून. शरू. रमेशचा आ इतका मोठा झाला की बोगदा जसा. रमेशनं मानीबाईंच्या हातात चिठ्ठी सरकवली. मानीबाई मान तिरकी करून वासूला म्हणाल्या, कधी बायकोची हाऊसमौज नाही केलीत वाटतं तुम्ही. जाईल आता फुगून माहेरी महिनाभर. महिनाभरच ना, मग येईल ना परत मानीबाई? वासू अगतिक होता. यायला हवी, पण प्रत्येक बायको मटेरियल वेगळं असतं ना. खूप साधी, सरळ आणि सज्जन आहे हो शरू.
अशी सची बाराखडीच घातक असते. सचा मग ख होतो, खाष्ट खुन्नसवाली. बापरे, पण मग महिनाभर मी करू काय? रडा भोकाड पसरून. मानेबाई किती निर्दय आहेत ना. अहो काय बोलताय मानेबाई, तुमच्या जिभेला काही हाड? आता रमेश मित्राच्या मदतीला धावला. वासू चल आपण घरी जाऊ पटकन हाफडे टाकून आणि वहिनींची समजूत काढू. बॉस इथे यायच्या आत मीच बॉसकडे जातो. रमेश, अरे ती चिठ्ठी बॉसला नको दाखवूस, नाही तर बॉसचं माझ्याबद्दल वाईट मत होईल. नाही दाखवणार रे मित्रा, नाही दाखवणार. रमेशचा स्वर एकदम समजूतदार होता. तो डबा न खाता बॉसकडे गेला सुद्धा. मी काय म्हणते, मानेबाई म्हणाल्या. काही म्हणू नका तुम्ही. वासूचा राग बाहेर पडला. बायकोचा राग माझ्यावर कशाला काढता? मी काय म्हणते ते तर ऐका. जाताना एक छानशी साडी आणि जो तिला आवडतो तो खाऊन या घरी. तुम्हा पुरुषांना बायकांची मनं कशी जिंकावी तेच कळत नाही. कधी गजरा नेलाय का तिला ऑफिसातून जाताना? नाही हो. ढोकळा, अळूवडी, सुरळीची वडी. छे हो मानेबाई. हेच ते. हेच ते म्हणजे? तो न समजून विचारता झाला. मला म्हणायचं होतं हेच ते पुरुषांचं चुकतं ते. अहो एक सुवासिक गजरा बायकोला आणून केसात माळला तर बायको खुश होते. ढोकळा, सुरळीची वडी, अळूवडी असले तळकट तेलकट पदार्थ बायकांना भारी आवडतात. आणि तुम्ही आणलेत तर खुश खुश. पण नाही ना. तुमचा नवरा आणतो का? म्हणजे मिस्टर माने? माने हे तर मोठे नोनो आहेत, लेले नाहीत. कसली हौस म्हणून नाही आणि कसली म्हणून प्रेमळपणाची हुक्की नाही. मी खरंच सांगते, लग्नानंतर मी त्यांना म्हटलंही तुम्ही लग्नापूर्वीचे नाही राहिलात. तर म्हणतात कसे, लग्नाआधी तू प्रेमपत्र होतीस आणि आता वृत्तपत्र झालीस. And today's newspaper is tomorrow's रद्दी. तुम्ही मिस्टर मानेंना रागावून सोडलत नाही? अहो तोपर्यंत मुलं झाली ना दोन, म्हणून अडकले. तर मीही शरूसारखं धाडस दाखवलंच ना वासू. अरे म्हणजे ही बाई माझ्या बायकोचा हेवा करते तर? आपलं लग्न फक्त 8 महिने जुनं, नवे नवे 8 महिने नवं आहे, म्हणून शरू रागवली. ए चल, बॉसनी परवानगी दिली. अरे काय सांगितलंस तू बॉसला? काळजी नको करूस रे, चिठ्ठीबद्दल नाही बोललोय मी. मग कशी दिली परवानगी बॉसनी? मी म्हटलं वासूची बायको उलट्यांनी हैराण आहे. अरे मग ते तुला का सोडतील? मला म्हणाले गोड बातमी असेल, हवं नको झालं असेल, वासूला घरी सोडून या आणि वहिनींना बर्फीचा पुडा देऊन या लगोलग. मी 1 तास स्पेशल कन्सेशन देतो तुम्हाला रमेश. खाल्ल्या डब्याला जाणूया, नव्हे जागूया. चल मग एक छानसा गजरा आणि ढोकळे घ्यायचेत वाटेत. एकाच दिवशी साडी, गजरा, ढोकळे सगळं. मानेबाईंच्या पोटात दुखलंच.
पण ना वासूनी पर्वा केली ना रमेशनी. उलट मानीबाईंना चिडवीत वासू म्हणाला, शिवाय बॉसची बर्फी आहात कुठे मानीबाई? आणि ती निघून गेली असली तर? सप्त पाताळातून शोधून काढीन तिला. वासूची हिंमत बघा. रमेशच्या सानिध्यानं रडदूर पळालं. धीर आला. खरेदी एकदम फास्टच झाली. दोघं घरी आली. मी येऊ का रे वर? रमेशने विचारलं. नको रे, ती असली तर उगीच. बरं, गॅलरीतून मला ओके सिग्नल दे आणि आत जा. हो हो. तो गडबडीनं गिफ्ट घेऊन वर गेला. ताडताड जिन्यानी बघतो तर काय, दार सतार उघड. शरीव मॅक्सीवरच पलंगावर पसरलेली. पुढे चीज बॉल्सचा पुडा, टीव्हीवर खाना खजाना बघत मटामटा खात होती. आता सगळं विसरला म्हणजे तू गेलीच नाहीस? जायला हवी होते का? तिने खटाळपणे विचारलं. अगं किती घाबरवलंस, मी रडायलाच लागलो ऑफिसमध्ये. यड्डम, जरा गंमत केली तुझी. म्हटलं बघू बायकोची किंमत आहे का तुला. किंमत? त्याने गिफ्टची पिशवी पलंगावर टाकली आणि पसरलेल्या तिला कुशीत घेतली. दार उघडं आहे वासू. असू दे. ऐक ना, तुला गिफ्ट आणल्यात, साडी, गजरा आणि ढोकळा. शिवाय बॉसनी मिठाई पाठवली आहे. रमेश दारात उभा. ती लाजली. अरे मला ओके सिग्नल देणार होतास ना. वासू पण लाजला. आणि वहिनी, तुमची किंमत फक्त साडी, गजरा आणि ढोकळे. कळ नका लावू भाऊजी, ती उत्तरली. फार उत्फुल्ल होते ते क्षण. श्रोते हो, खरं तर अशी परीक्षा घ्यायची वेळच नको यायला. प्रत्येक घरात स्वयंपाकघरात राबणारी स्त्री, मग ती आई असो, बहीण असो बा बायको, तिला तुमचे दोन कौतुकाचे प्रेमाचे शब्दच पुरेसे असतात. तुम्ही जर कधी बाहेरगावी गेलात आणि तिला नेणं शक्य नसेल तर तिच्यासाठी आठवणीने एखादी छोटीशी भेटवस्तू जरी आणली तरी केवढा आनंद होतो तिला. खरं आहे ना? अशा लहान लहान जाणीवांनीच नातं बहरत जातं, बळकट होत जातं. पटतंय ना? डॉक्टर विजयाताई वाड यांच्या विविध पुस्तकातील छान छान लेख तुम्ही आपल्या ऐकाल तरी वाचाल या चॅनलवर ऐकू शकता. असे छान छान लेख ऐकण्यासाठी आपल्या ऐकाल तरी वाचाल या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूया, तोपर्यंत ऐकत रहा.